नाशिकमध्ये निमा इंडेक्स चोवीस औद्योगिक प्रदर्शनाचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. नाशिकमध्ये सहा वर्षानंतर आयोजित करण्यात आलेल्या निमा इंडेक्स चोवीस या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या औद्योगिक प्रदर्शनाचा भव्य उद्घाटन सोहळा आज दिनांक सहा डिसेंबर त्र्यंबक रोडवरील ठक्कर डोम इस्टेट येथे संपन्न झाला. या प्रदर्शनाचे उद्घाटक दीपक बिल्डर्सचे चेअरमॅन दीपक चंदेल, एच ए एलचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी आणि जिंदाल सॉ लिमिटेडचे अध्यक्ष व्ही चंद्रशेखरन यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. प्रदर्शनात पाचशेहून अधिक उद्योजक सहभागी झाले असून mechanical, electrical, electronics, I T, E V वाहने तसेच अपारंपरिक ऊर्जा यासारख्या क्षेत्रातील उत्पादनांचे सादरीकरण करण्यात आले. या चार दिवस चालणाऱ्या प्रदर्शनाच्या माध्यमातून नवोदित उद्योजकांना व्यासपीठ उपलब्ध करून देणं, स्टार्टअप्सला प्रोत्साहन देणं आणि उद्योजकांना जागतिक बाजारपेठेत पोहोचण्याची संधी मिळवून देणं हा प्रमुख उद्देश आहे.
नहीं, नीमा इंडेक्स आज करीब छः साल बाद ऑर्गेनाइज किया है, तो मैं नीमा इंडेक्स की पूरी ऑर्गेनाइजेशन टीम, ऑर्गेनाइजिंग टीम जो है, बेले साहब उसको लीड कर रहे हैं, उसको बहुत बहुत बधाई देता हूँ. और नीमा एक ऐसा फोरम है जहाँ हम सब लोग इंडस्ट्रीज आपस में मिलते हैं और जैसा मैं अभी बोल रहा था कि कन्वर्जेंस होता है. आजकल मेडिकल साइंस में कंप्यूटर है, कंप्यूटर साइंस में मैकेनिकल है, तो वो सब मिलके काफ़ी ग्रोथ फास्ट हो गई है. तो ये एक फोरम है जहाँ हम सब लोग मिलते हैं और मेरे यहाँ के आश्चर्य हुआ कि इतनी सारी इंडस्ट्रीज नासिक में हैं. हमारे यहाँ plastic, electronics, electrical, chemical, pharmaceutical, जो पता नहीं चलता है. तो एक बहुत अच्छा फोरम है, मैं बहुत बधाई देता हूँ और मैं इस पर्टिकुलर नीमा इंडेक्स की सक्सेस की बहुत ज़्यादा कामना करता हूँ. धन्यवाद. एयर कनेक्टिविटी हम लोग को जैसा मालूम है सात सिटीज़ में हो गया है और हमारा जो ऑपरेटर है इंडिगो, वो अभी कोशिश कर रहे हैं कि कुछ और सिटीज़ को कनेक्ट करें. जैसे कलकत्ता का बहुत क्लोजली चल रहा है, वो शुरू हो जाएगा और कंट्रीज और सिटीज़ में भी चालू हो जाएगा. और अभी वो जितने भी एयरक्राफ्ट हैं फुल जा रहे हैं, वो लोग बहुत हैप्पी हैं. तो अभी वो एयरक्राफ्ट का साइज़ भी बड़ा करने वाले हैं. Now it will be full fledged jet aircraft, तो वो सब फ्लाई करेंगे. और हम और भी जो ऑपरेटर्स हैं उनको लाने की कोशिश कर रहे हैं, जैसा मैंने अभी बताया. और हम लोग एक पैरेलल रनवे भी बना रहे हैं, तो नासिक कनेक्टिविटी बढ़ेगी और उसको बढ़ना भी चाहिए, तभी इंडस्ट्री और नासिक सिटी डेवलप करने वाला है.
सर, कार्गो के बारे में?
कार्गो हमारा अभी नासिक में एक जो हेलकॉन है, जो कंटेनर कॉरपोरेशन एक गवर्नमेंट का अगेन एक उपक्रम है रेलवे के अंडर में और एच ए एल ने टुगेदर हेलकॉन शुरू किया है, वहाँ से हम डायरेक्ट एक्सपोर्ट कर रहे हैं. तो पूरा एक full Airbus A three twenty cargo converted aircraft जाता है. करीब करीब पचास फ्लाइट हम इस साल में कर चुके हैं. तो यहाँ से डायरेक्ट नासिक से कस्टम क्लियर होकर दूसरे दूसरे कंट्री में चला जाता है, जो शॉर्टेस्ट और बहुत कन्वीनियंट है. तो ये एक फैसिलिटी अवेलेबल है जिसको और डेवलप करने का भी चांस है और इस रनवे का पूरा यूटिलाइजेशन होगा. और अभी इंडिगो ने कोरियर फैसिलिटी शुरू करी, तो नासिक कनेक्टिविटी मटेरियल्स के लिए एज वेल एज पैसेंजर के लिए बहुत अच्छी हो गई है.
सर जी, नासिक में I T की जरूरत है, क्या कहेंगे आप?
नासिक ऑफ कोर्स आजकल इंडिया में IT ही हमारे यहाँ काफ़ी कुछ प्रॉस्पेरिटी ला रहा है, IT हमको फॉरेन करेंसी ला रहा है. नासिक, जैसा मैंने अपनी स्पीच में बोला कि it should be a second Bangalore. यहाँ सब कुछ है, एनवायरनमेंट बहुत अच्छा है, वर्क कल्चर बहुत अच्छा है और कनेक्टिविटी है, क्राइम्स भी ऑफ कोर्स कम है और लेबर भी सस्ता है, सिंसियर लोग हैं.
क्राइम कम है, क्राइम भी कम है, और लेबर भी काफी सस्ता है कंपेरेटिव पुणे और बॉम्बे से.
सहा वर्षानंतर नाशिकमध्ये निमा हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे आणि मी बेले साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून कौतुक करेल की सहाशेच्या सहाशे स्टॉल त्यांचे सोल्ड आउट झालेले आहे आणि मला अपेक्षित आहे की एक ते दीड लाख व्हिजिटर इथं अ, भेट देणार आहे. आणि आपल्या सर्व माध्यमातून मी नाशिककरांना आवाहन करेल की जास्तीत जास्त निमाला तुम्ही अ, भेट देऊन त्याचा अ, जो आहे भेट देऊन त्याचा कार्यक्रम यशस्वी करावा. धन्यवाद.
सर, अ, तुम्ही
सर, तुम्ही भाषणामध्ये आय टीचा विषय काढला का? तुम्ही खूप मोठा प्रोजेक्ट करणार आहात आणि एप्रिलमध्ये ती घोषणाही होणार.
आमचं एप्रिलमध्ये I T हा सर्वात वीक पॉईंट आता सध्याच्या विकासात नाशिक हा वीक पॉईंट आहे की नाशिकमध्ये I T park नाही आहे आणि आमच्या ताज विवांता हॉटेल येत आहे, त्याच्या मागे एक मोठं वीस लाख फुटाचा आम्ही एक साईनअप करू राहिलो एप्रिलमध्ये. आमचं प- प्रथमदर्शी सर्व सर्वे झालेला आहे, त्यांच्याकडून अप्रूव्ह पण आलेला आहे आणि जगातील सर्वात मोठी I T sector ही येणार आहे. त्याची घोषणा मी एप्रिलमध्ये करणार आहे. त्याचे सर्व फॉर्मॅलिटीजचं चालू आहे, त्याच्यामुळे त्यांचं नाव मी आता डिक्लेअर नाही करू शकत.
सर
एप्रिलमध्ये हा आपला नाशिकचा टर्निंग पॉईंट होईल, जे आमचा I T बरोबर करार होणार आहे तो.
सर, आपल्या भाषणात आपण म्हणाले की स्थिर सरकार आलेलं आहे. नाशिक मध्ये जी काही औद्योगिक क्षेत्र आहे ते वाढीसाठी काही सरकारकडे आपण मागणी करणार आहात?
हा, नक्की निमामार्फत आपण प्रयत्न करू आणि मला अपेक्षा आहे की कॅबिनेट मिनिस्टर किंवा राज्यमंत्रीपद हे आपल्या नाशिकला भेटणार आहे.
प्रयत्न?
आपण त्याच्या आपल्या सर्व संस्थे, I M I, Nima आहे, सर्व जे बाकीच्या मोठमोठ्या क्रीडाई आहेत, या सर्व संस्थांमार्फत आपण त्यांच्यावर जे नाशिक पुढचं पाच वर्षात ग्रो होणार आहे, सुवर्णकाळ हा नाशिकचा, तर मला असं वाटतंय की नाशिकचे हे पाच वर्ष पुढील पन्नास वर्ष भविष्य नाशिकचं ठरवणार आहे. याच्यात रोजगार पण उत्पन्न होणार आहे, ॲग्रिकल्चरमध्ये पण फार मोठ्या प्रमाणात तफा म्हणजे प्रचंड फ- बदल होणार आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर जे अ, सिंहस्थामध्ये स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडून फंड येणार आहे, त्याचा पण आपण जास्तीत जास्त नाशिकच्या डेव्हलपमेंटसाठी अ, विकास व्हावा. आणि मीडियाला पण मी आवाहन करेल की ह्या सर्व सिंहस्थावर आपली कडी नजर ठेवा आणि जास्तीत जास्त आपण प्रेशर देऊन नाशिकचा विकास करून घ्यावा ही मी.
See, this is uh, one of the for NIMA is for connecting the industries, all industries together. And what is the talent pool available in Nasik? It is getting exposed through this ex- uh, exhibition. We have to be thankful to the NIMA, and uh, we know each other. And Nasik is one of the best place, climate wise or the talent pool wise. It is better place, Nasik.
Nashik में नया इन्वेस्टमेंट आना चाहिए, उसके बारे में?
Yeah. ना नासिक में Automatically investment will come. In fact, uh, for the Jindals, we are uh, already one project, uh, two hundred fifty crores plus, we are uh, under execution. And after that, again and again, after completion of these projects, again we are going to come with uh, new projects uh, from the Jindal. Automatically, uh, all other industry also will realize this place is better than any other part of the India. Definitely, Nashik will grow in industrial aspects.
Nima index दोन हजार चोवीसचे आयोजन निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं आहे. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी निमाच्या कार्यकारी समितीच्या सदस्यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. धनंजय बेळे यांनी जास्तीत जास्त नागरिकांनी प्रदर्शनाला भेट द्यावी आणि उद्योजकांचा उत्साह वाढवावा असे आवाहन केले आहे.
नाशिक इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चर असोसिएशन निमाच्या वतीने भरवण्यात येणारा निमा इंडेक्स हे सहा वर्षानंतर आजपासून सुरू झालेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद, उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण नाशिक जिल्हा नव्हे, महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या सुद्धा उद्योजकांनी यामध्ये सहभाग घेऊन आपला नोंदवलेला आहे. आमचा प्रयत्न याद्वारे नाशिकमध्ये काय उगतंय, काय पिकतंय हे दाखवण्याचा आहे आणि ज्या माध्यमातून नवीन येणारी गुंतवणूक ही नाशिकमध्येच आकर्षित व्हावी, त्यांना असलेल्या सर्व बेस इंडस्ट्रीज, अँसिलरीज इंडस्ट्रीज यांना विशेष करून आपण इथं आमंत्रित केलेलं आहे. देशातून संपूर्ण दोनशे पेक्षा जास्ती बायर्स आपण इथं आमंत्रित करून त्यांना नाशिकची स्ट्रेंथ दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जी काही गुंतवणूक येऊ शकेल महाराष्ट्रात ती नाशिकमध्येच कसा होईल याचा प्रयत्न या माध्यमातून आहे. जॉईंट डायरेक्टर आणि सर्व इंडस्ट्री डिपार्टमेंट आपल्या बरोबर इथं चारही दिवस असणार आहे आणि नक्कीच मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या प्रदर्शनाच्या माध्यमातून मोठी उलाढाल तर होईलच, परंतु गुंतवणूकदारांना सुद्धा आकर्षण करण्याचं प्रमुख केंद्र हे निमा इंडेक्स असेल अशी मला खात्री आहे. मी सर्व नाशिककरांना आवाहन करतो की येणाऱ्या चार दिवसामध्ये आपण या विशिष्ट अनुभूतीचा अवश्य लाभ घ्या, इथे या आणि या प्रदर्शनाला भेट द्या. धन्यवाद.
नाशिकसाठी औद्योगिक प्रगतीचा नवा अध्याय सुरू करणारे निमा इंडेक्स चोवीस प्रदर्शन उद्योग जगताला नवी दिशा देईल असे बेळे यांनी म्हटलं आहे. वृत्त संकलन विभाग, Aplamaharashtra, नाशिक.